दर्शक हो नमस्कार, आपण पाहत आहात समर्थ न्यूज, मी विष्णू धावडे. आज आपण आलो आहोत पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघात आणि या मतदारसंघात सध्या अतितटीचा हा जो सामना आहे तो पाहायला मिळतो आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जे उमेदवार आहेत सुनील तेली हे सध्या निवडणूक रिंगणात आहेत. ते या ठिकाणी ग्रामपंचायत सरपंच असतील किंवा सदस्य असतील म्हणून त्यांनी जो आपला लोकप्रतिनिधी म्हणून कार्यकाल आहे तो बजावलेला आहे आणि या सध्या निवडणुकीच्या रिंगणात ते आहेत. नमस्कार, समर्थ न्यूजच्या तुम विशेष कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार,
मला सांगा की सध्या निवडणुकीमध्ये तुम्ही सामोरे जात असताना नेमक्या तुमच्या ज्या विकासाचं जे व्हिजन आहे हे प्रकारे काय सांगा?
माझं नाव सुनील दत्ताराम तेली. मी उद्धव बाळासाहेब शिवसेना पक्षाचं मशाल या चिन्हावर लढत आहे. मी लोकांसमोर विकासाच्या दृष्टिकोनातून जात असताना रस्ते असतील, पाणी हा विषय असेल, आरोग्याचा विषय असेल, शिक्षण शैक्षणिक बाबी शैक्षणिक शिक्षणाचा विषय असेल किंवा रोजगाराच्या रोजगार असतील, रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न जास्तीत जास्त असतील.
पाण्याच्या समस्या लोकांना भेडसावतात, कशा प्रकारे बघता याकडे?
आता जलजीवन मिशन अंतर्गत गेली तीन वर्ष या ठिकाणी पाण्याची योजना चालू आहे, पण या पाण्याच्या योजनेतून लोकांना अद्याप पाणी मिळालेलं नाही. ही मोठी शोकांतिका आहे.
आपण निवडून आल्यानंतर ही समस्या सोडवण्यासाठी कशा प्रकारे आपल्या उपाययोजना असतील?
जिल्ह्याचं जिल्हा परिषद हे जिल्ह्याचं मिनी विधानसभा असते आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य हा जवळजवळ आमदार म्हणजे आमदारच म्हटला जा जातो तिथे, या असं माझं मत आहे.
नक्की नक्की.
तर त्या ठिकाणी आम्ही आवाज उठवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. पण
एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून तुम्ही ओळखले जाता आणि पक्षाने तुम्हाला संधी दिलेली आहे, कशा प्रकारे संधीचं सोनं करणार?
पक्षाने माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे, म्हणजे निवडणूक म्हणजे उमेदवार म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे ती मी नक्कीच आज माझ्या कार्यकर्ते जेवढे आहेत त्या कार्यकर्त्यांच्या जोरावर मी नक्की निवडून तर येणारच आहे. पण निवडून आल्यानंतर आमच्या संघटनेची सध्या जी स्थिती आहे ती नक् सुधारण्यासाठी संघटना वाढी वाढीसाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन.
आपण सरपंच देखील म्हणून कामगिरी केली आहे, लोकप्रतिनिधी म्हणून, हा जो तुमचा अनुभव आहे आणि समाजसेवा तुमची आहे याकडे कशा प्रकारे पाहता?
आता मी सरपंच म्हणून काम करत असताना मला त्या काळात बरेच पदाधिकाऱ्यांनी, विरुद्ध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्रास देण्याचा भरपूर आटोकाट प्रयत्न केला होता.
तरी पण लोकांच्या आशीर्वादाने किंवा मी स्वच्छ माझा स्वच्छ कारभार असल्या कारणाने त्या ठिकाणी माझं काही होऊ शकलं नाही. आणि ह्या म्हणजेच ह्याचाच अर्थ की मी लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे आणि लोकांचा माझ्यावर विश्वास आहे आणि या विश्वासाच्या जोरावरच मी आज ही निवडणूक लढवत आहे. आणि म्हणून मला खात्री आहे लोकांच्या विश्वासामुळेच मी माझा झेंडा हा जिल्हा परिषदमध्ये लावणार आहे.
या मतदारसंघात पर्यटकांची वर्दळ असते. आपण अ, पर्यटनदृष्ट्या रोजगार निर्मितीसाठी कशा प्रकारे प्रयत्न करणार?
मला सांगावं म्हणजे एक खंत वाटते की मालवण सरकार मालवणच्या ठिकाणी गेल्यानंतर सिंधुदुर्ग सारखा आपला किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ल्यासारखाच आमचा विजयदुर्ग किल्ला आहे.
बरोबर. नक्की.
दोन्ही किल्ल्यांची तुलना ही जवळजवळ एक एकसारखीच करता येईल. उलट दोघांचा जर विचार केला तर आज मालवण डेव्हलप झालं, तिथले बीच डेव्हलप झाले, देवबाग असेल, तारकर्ली असेल, तिथले डेव्हलप झाले आहेत.
बरोबर.
पण आज या ठिकाणी एवढी वर्ष आमचे लोकप्रतिनिधी आहेत, जिल्हा परिषदचे असतील, त्या ठिकाणी यापूर्वीचे हे होते माझे मित्र, म्हणूनच मी आज सांगू शकेन की बोंबडी साहेब असतील की माझे मित्र आरिफ बगदादी असतील, यांनी या ठिकाणचं नेतृत्व केलं. पण हे करत असताना आमचा हा भाग या ठिकाणी विकासापासून वंचित राहिला. त्यामुळे पर्यटनात्मक दृष्टिया विकास होऊ शकला नाही. आणि पर्यटनात जर विकास झाला असता तर आत इथला जो आपला तरुण वर्ग असेल तर त्याने छोटे मोठे स्कुबा डायव्हिंग म्हणा, बोटिंग व्यवसाय म्हणा, वॉटर स्पोर्ट म्हणा, ह्यासारखे व्यवसाय करून नक्कीच ह्या भागाला एक वेगळी दिशा दिली असती.
वॉटर
आणि हा आमचा भाग एक जसं मालवण जसं मालवण तारकर्ली देवबाग वगैरे जसे नावारूपाला आले आहेत तसंच माझा विजयदुर्गचा भाग नावारूपाला आला असेल.
बरोबर.
मी असं सांगू शकेन की माझा सिं माझ्या ह्या विजयदुर्ग विभागात माझ्या स्वतःच्या गावात पुरळमध्ये तीन बीच आहेत. त्यामध्ये केळेवाडी आहे, कळमईचा एक आहे, आमचा कोठारवाडचा आहे. माझ्या स्वतःच्या गावात तीन बीच आहेत त्या ठिकाणी. मग बीच एवढे चांगले असताना सुद्धा पर्यटन येण्याच्या मार्गावर आहेत, पण त्या ठिकाणी सुविधा नसल्या कारणाने हा भाग वंचित राहिलेला आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे गिरिये सारख्या ठिकाणी बीच आहेत, म्हणजे सुंदर असे चकचकीत समुद्र किनारे आहेत.
बरोबर.
पण त्या दृष्टिकोनातून जर लोकांचा ओघ इथे सुविधा नसल्या कारणाने इथे पर्यटक येतात पण थांबत नाही. त्यामुळे हा भाग आमचा अशा माध्यमातून थोडा विकासाच्या माध्यमातून थोडा वंचित राहिलेला आहे आणि त्यासाठी आमचे प्रयत्न असतील.
या ठिकाणी आंबा बागायतदार असतील किंवा मच्छीमार व्यावसायिक असतील अ, आणि इतर शेतकरी बागायतदार आहेत. अ, आपल्याकडे कोकणात वेळोवेळी आपत्ती येते आणि काही शासनाच्या ज्या योजना आहेत त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी विलंब होतो. यासाठी आपण कशा प्रकारे आवाज उठवणार?
आता या संदर्भात जर सांगायचं झालं तर इथला मी स्वतः आंबा बागायतदार शेतकरी आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या व्यथा, आंबा बागायतदाराच्या व्यथा काय असतात आणि त्या त्याची परवड कशा पद्धतीने होते हे मी सांगू शकतो.
बरोबर.
शासनाच्या नाकर्ते का नाकर्तेपणामुळे इथला आमच्याकडून मला वाटतं दीड दीड हजार शेतकरी हे विमा उतरवतात, पण दीड दोन लोकांना किंवा दीडशे लोकांना सुद्धा या ठिकाणी विमाचा फायदा मिळत नाही. म्हणजे विमा कंपन्या या शेत आमच्यावर अन्यायच करतात आणि आमची लूट करतात. म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही वेळोवेळी जिल्हा जिल्ह्याला आवाज उठवण्याचा, मोर्चा काढण्याचा प्रयत्न म्हणजे काढला, पण आम्ही निवडून आल्यानंतर या संदर्भात अधिक शासन दरबारी प्रयत्न नक्कीच करू.
पुरळ जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार त्यांनी सुनील तेली हे मशाल हे चिन्ह घेऊन या निवडणुकीत उभे आहेत आणि त्यांनी विकासाचं जे व्हिजन आहे आणि रखडलेली विकास कामे आहेत ती पूर्ण करण्याचं या ठिकाणी त्यांचा जो अजेंडा आहे, विकासाचं व्हिजन आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. विष्णू धावडे, समर्थ न्यूज, देवगड.